पुरे हा विसावा मज विठ्ठल दिसावा. पुण्यातील वडकी नाल्यातील जो विसावा आहे त्या विसाव्याहून आता पालखी सासवडच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर वारकरी बांधवांचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. खासदार सुप्रियाताई सुळे असतील यांनी सुद्धा या पालखी सोहळ्याला जी आहे ती उपस्थिती लावलेली होती आणि हा सर्वात मोठा पल्ला माऊलींच्या पालखी सोहळ्यातला म्हणला जातो की अवघड देखील हा टप्पा आहे, कारण 7 किलोमीटर असणाऱ्या दिवे घाटामध्ये हा माऊलींचा पालखी सोहळा जो आहे तो पार करून पुढे सासवडच्या दिशेने विसावत असतो. यानंतर झेंडेवाडी या ठिकाणी माऊलींच्या पालखीचा एक विसावा असतो आणि त्यानंतर थेट पालखी सोहळा जो आहे तो सासवडचं जे पालखी तळ आहे त्या पालखी तळावर प्रस्थान ठेवतो आणि त्यानंतर समाज आरती झाल्यानंतर दर्शनासाठी देखील भाविकांची मोठी गर्दी जी आहे ती होताना पाहायला मिळते. माऊलींचा जो रथ आहे तो रथ या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मानाची अश्व जे आहेत ते पुढे प्रस्थान ठेवतात आणि त्यानंतर बैलजोडीच्या साह्याने हा रथ जो आहे तो नेला जातो. मोडक परिवाराला जो आहे तो या पूजेचा मान जो आहे दरवर्षी तो मिळत असतो आणि ते बैलजोडी जी आहे ती पुढे प्रस्थान ठेवताना आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीतच संपूर्ण वातावरण जे आहे ते भगवमय झाल्याचं पाहायला मिळतंय, विठ्ठलमय झाल्याचं पाहायला मिळतंय, भक्तिरसामध्ये न्हावून निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. लाखोंची गर्दी या पालखी सोहळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. वारकरी बांधवांच्या चेहऱ्यावर प्रचंड उत्साह पाहायला मिळतो आणि खरं तर यावर्षी घाटाचा जो रस्ता आहे त्या ठिकाणी रस्ता रुंदीकरणाचं काम देखील प्रशासनाकडनं हाती घेण्यात आलेलं आहे. त्यामुळं गर्दीचा अंदाज किंवा वाहतूक नियोजन करण्यासाठी काहीसा अडसर ठरू शकतो अशा चर्चा होत्या. मात्र प्रत्यक्षात इथे जर पाहिलं तर शिस्तबद्ध पद्धतीने जो आहे तो दरवर्षीप्रमाणे हा पालखी सोहळा जो आहे तो सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता ही पालखी सासवडच्या दिशेने मार्गस्थ झालेली आहे आणि भाविक भक्तांच्या चेहऱ्यावर जो आहे तो मोठा उत्साह पाहायला मिळतोय. भेटी लागी जीवा लागलीसी आस, पाहे रात्रंदिन वाट तुझी म्हणत हे वारकरी बांधव जे आहेत ते 18 दिवस पायी प्रवास अनवाणी पायानी प्रवास करत असतात आणि पुढे पंढरपूरच्या दिशेने जे आहेत ते मार्गक्रमण करताना आपल्याला पाहायला मिळत असतात. आनंदाचे डोही आनंद तरंग असा हा संपूर्ण सोहळा आपल्याला अनुभवायला मिळतोय. कारण या सोहळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर लाखोंची गर्दी आहे आणि वारकरी बांधवांच्या चेहऱ्यावर मोठा उत्साह आहे. यावर्षी मागील 2 वर्षांच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर सर्वाधिक संख्या आहे असं बोललं जाते, कारण निसर्ग राजा सुद्धा सर्वांवर प्रसन्न झाल्याचं पाहायला मिळतं. सरासरी होऊन 106% पावसाचा अंदाज जो दिले आहे तो देण्यात आलेला आहे. त्यामुळं बऱ्यापैकी शेती पिकांची कामं जी आहेत ती झालेली आहेत आणि वारकरी राजा जो आहे हा आता वारीसाठी सज्ज झालेला आहे.
ज्या पद्धतीने नामदेव महाराजांनी आपल्या अभंगामध्ये म्हटलेलं आहे की वैकुंठासी आम्हा नको धाडू हरी, वासदे चरणाजवळी सर्व का, त्या पद्धतीने हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी मार्गस्थ झाल्याचं पाहायला मिळतंय आणि विठुरायाचं दर्शनसाठी हा पायी सोहळा जो आहे तो सुरू असल्याचं पाहायला मिळतोय. खरं तर आज माऊलींची पालखी सासवडमध्ये विसावल्यानंतर उद्या सासवडमधून संत सोपानदेवांची पालखी जी आहे ती मार्गस्थ होणार आहे आणि एकंदरीतच हा संपूर्ण विलोभनीय सोहळा जो आहे याची डोही याची डोळा पाहण्यासाठी वारकरी जे आहेत ते दरवर्षी येत असतात. स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित जे आहेत ते होताना आपल्याला पाहायला मिळतात. दिंड्या मागे दिंड्या येती गरजे आसमान, विठू विठू बोले सारे सारे पखवाज, भक्तिरसामध्ये न्हावून निघत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत पुरे हा विसावा आता मज विठ्ठल दिसावा म्हणत मार्गस्थ झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच हा संपूर्ण पालखी सोहळा जर आपण पाहिला तर लाखोंचीच गर्दी आणि त्यातही कुठल्याही इन्व्हिटेशन शिवाय, कुठल्याही गुगल फॉर्म शिवाय, कुठल्याही फी शिवाय हे सगळे वारकरी जे आहेत ते या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाल्यानंतर पंढरपूरपर्यंत पायी प्रवास करत लाडक्या विठुरायाचं दर्शन जे आहे ते घेऊन पुन्हा आपल्या कार्यक्षेत्रामध्ये परतताना आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीतच या पालखी सोहळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर हा सगळ्यात अवघड टप्पा जो आहे तो पालखी सोहळ्यातला म्हटला जातो आणि लाखोंच्या संख्येने हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते सुद्धा मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळतात. आता ही पालखी सासवडच्या दिशेने प्रस्थान ठेवताना आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंकेंसह संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी, वडकीनाला, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.